चला तर मंडळी, आज आपण दिवाळीतील फराळापैकी एक फराळ म्हणजे बेसनाचे लाडू बनवतोय. हे बेसन लाडू बनवायला खूप सोपे आहेत. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर किती शायनिंग आलेली आहे. अगदी पेढ्यासारखे मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबात टाळ्याला न चिकटणारे असे हे बेसनाचे लाडू मी आज बनवून दाखवलेले आहेत. बेसनाचे लाडू बनवण्यासाठी बऱ्याच मी इथे टिप्स शेअर केलेले आहेत. तुम्ही जर या पद्धतीने बेसनाचे लाडू बनवले तर तुमचे लाडू अजिबात चुकणार नाही. तुम्ही लाडूचं टेक्स्चर पाहू शकता, अगदी पेढ्यासारखे दिसतायत, पेढेच वाटतायत, हो की नाही? तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा असे हे लाडू बनवून बघा. या दिवाळीला तुम्हाला बेसनाचे लाडू बनवायचे असतील तर या माझ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडेल. बऱ्याच टिप्स सांगितलेल्या आहेत, तर रेसिपी संपूर्ण पहा. चला तर वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे बेसनाचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात आधी साहित्य पाहूया काय लागणार आहे. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. 1 वाटी बेसन म्हणजेच अर्धा किलो हे बेसन आहे. ही वाटी मोठी आहे. आता यानंतर इथे मी 50 ग्रॅम रवा घेतलेला आहे. तुम्ही जर वाटीचं प्रमाण म्हणाल तर 1 वाटी बेसनाला पाव वाटी इथे रवा घेतलेला आहे. जास्त रवा घ्यायचा नाही. आणि त्यानंतर 150 ग्रॅम मी पिठी साखर घेतली आहे. 100 ग्रॅम साजूक तूप घेतलं आहे आणि 1 चमचा वेलची पावडर घेतली आहे. इथे मी अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, पण हळदीमुळे लाडवाला रंग खूप सुरेख येतो. आता आपल्याला बेसन आणि रवा चाळून घ्यायचा आहे. तर 1 वाटी जे बेसन घेतलं होतं ते यामध्ये घालूया. म्हणजेच मी अर्धा किलो बेसन घेतलं आहे. थोडं थोडं बेसन घालून चाळून घ्यायचं आहे. यामध्येच मी रवा घातलेला आहे. रवा चाळल्यामुळे तोंडात कचकच येत नाही, शिवाय बेसन चाळल्यामुळे भाजताना त्रास होत नाही, चांगलं हे बेसन भाजलं जातं. म्हणजेच यामधल्या गुठळ्या नाहीशा होतात आणि त्यामुळे बेसन भाजताना आपल्याला कोणताही त्रास होत नाही. तुम्ही पाहू शकता रवा आणि बेसन मी चाळून घेतलेले आहे. यामध्ये काही कण शिल्लक राहिलेत. आता लाडू करायला घेऊयात. तर यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. जाड बुडाचीच कढई घ्यायची. जे तूप घेतलंय त्यामधलं थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि आपल्याला बेसन आणि रवा भाजून घ्यायचा आहे. तर आधी मी सुरुवातीला 2 चमचे तूप घातलंय. तूप घेताना इथे मी साजूक तुपाचाच वापर केलेला आहे. बेसन आणि रवा भाजताना एकदम गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, अजिबात फास्ट करायची नाही, नाहीतर बेसन तळाला लागू शकतं. एकसारखं असं ढवळत राहायचं आहे. छान असं मिक्स करत करत आपल्याला हे बेसन 7 ते 8 मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर हळूहळू याचा रंग बदलायला लागतो. हे बघा, छान असं बेसन भाजून झालेलं आहे. आता यामध्ये परत 2 चमचे तूप घालूया.
बेसन भाजताना थोडं थोडं तूप घातल्यामुळे बेसनाला छान एक रवाळ टेक्स्चर येतं आणि बेसन चांगलं भाजलं जातं आणि यासाठीच थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे म्हणजे बेसन तळाला करपत नाही आणि बेसन एकसारखं व्यवस्थित भाजलं जातं. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुम्ही कुठून माझा हा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल की माझी ही रेसिपी कुठून पाहिली जाते. पुन्हा मी 2 चमचे साजूक तूप घातलंय आणि व्यवस्थित भाजून घेतलंय. तर तुम्ही पाहू शकता याला हळूहळू रवाळ टेक्स्चर यायला लागलेलं आहे. एकत्र तूप घातल्यामुळे बेसन व्यवस्थित भाजलं जात नाही. आता उरलेलं तूप मी सगळंच यामध्ये घालते. सगळं तूप घातल्यानंतर परत 3 ते 4 मिनटं व्यवस्थित मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. कमीत कमी याला 10 ते 15 मिनटं बेसन भाजायला आपल्याला लागतात, कारण हे बेसन भाजताना अजिबात घाई करायची नाही, एकदम लो फ्लेमवर बेसन भाजून घ्यायचं आहे. पहा, याला एकदम रवाळ टेक्स्चर आलेलं आहे. आता हे बेसन आपलं थोडं भाजून झालेलं आहे आणि शेवटी आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला चालत असेल, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल. हळद घातल्यानंतर 1-2 मिनटं फक्त आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे हळदीचा रंग याला चांगला येतो. आता गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर सुद्धा याला 1-2 मिनटं चांगलं मिक्स करत राहायचं आहे, कारण कढईचं टेम्परेचर गरम असतं आणि तळाला आपलं हे बेसन आहे ते लागू शकतो, करपू शकतो. यासाठी 1-2 मिनटं असं मिक्स करत राहायचं आहे. तर असं मिक्स करून घ्यायचं, नाही तर करपू शकतं. आता हे साईडला काढून घेतलं आहे मी बेसन. हे बघा, छान अगदी रवा टेक्स्चर आलाय, पहा तुम्ही. आता यानंतर यामध्ये पिठी साखर घालायची. तर पिठी साखर घेतली असेल तुम्ही किंवा घरी बनवली असेल तर चाळून घ्या, नाहीतर यामध्ये गुठळ्या राहू शकतात. आता हे बेसन गरम असतानाच यामध्ये पिठी साखर घालायची, म्हणजे काय होतं, व्यवस्थित मिक्स होते आणि याला मॉइश्चर आल्यामुळे हे बघा व्यवस्थित असं याला ओलसरपणा येतो आणि यामुळे हे लाडू छान वळले जातात. तर मी 3 ते 4 मिनटं व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स केलं आहे. याला छान मॉइश्चर आलं आहे बघा, हळूहळू तूप रिलीज व्हायला लागलं आहे. तुम्ही पाहू शकता, असं प्रेस केल्यानंतर दिसतंय. हे पहा, तूप दिसायला लागलेलं आहे. याचा अर्थ साखर आणि बेसन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं मिश्रण चमच्याने घ्यायचं आहे आणि ज्या आकारामध्ये तुम्हाला लाडू बनवायचे त्या आकारामध्ये लाडू बनवून घ्यायचे. तर लहान आकारात किंवा मोठ्या आकारामध्ये तुम्ही लाडू बनवू शकता. मी मीडियम आकारामध्ये लाडू बनवते. पहा, आपलं हे सारण आहे लाडवाचं मस्त मिक्स झालेलं आहे. तुम्ही याला शायनिंग पाहू शकता. सहज हे लाडू वळले जात आहेत. छान असे गोल गरगरीत लाडू बनवून घ्यायचे. पहा, अगदी पेढ्यासारखे मऊसूत दिसत आहेत, जसं काही पेढाच. अशा पद्धतीने एक लाडू मी तुम्हाला बनवून दाखवलाय, अजून एक लाडू बनवून दाखवते. तुम्हाला जर हे लाडवाचं मिश्रण आहे ते थोडंसं सैलसर वाटलं तर यामध्ये थोडंसं बेसन घालायचं आहे, भाजून कोरडंच भाजायचं आणि बेसन यामध्ये घालायचं. जर व्यवस्थित मिक्स नाही झालं तर 1-2 मिनटं कढई परत गरम करायला ठेवायची आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. बेसन भाजताना तूप अजिबात घालायचं नाही. पहा, दुसरा लाडूसुद्धा बनवला. अशाच पद्धतीने मी बाकीचे लाडूसुद्धा बनवून घेतले. काय सुंदर सुरेख लाडू दिसतायत पहा. हे खायला खूपच भारी लागतात, अजिबात टाळ्याला चिटकत नाहीत. आता हे लाडू छान दिसण्यासाठी इथे मी सुकामेवा लावते. तर बारीक करून सुकामेवा घेतलेला आहे, अगदी बारीक केलेला आहे, म्हणजे दिसायला फार छान दिसतात हे लाडू, अगदी पेढ्यासारखे दिसतात. शिवाय कोणाला देता येईल तर ते बघितल्या बघितल्याच खातील सुद्धा. किती छान मस्त टेक्स्चर आलंय, तुम्ही पाहू शकता. तर या दिवाळीला तुम्ही सुद्धा या पद्धतीने असे हे बेसनाचे न चुकणारे लाडू बनवून बघा, जे तोंडात टाकताच विरघळतात. तुम्ही बनवून बघितल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. हे बेसनाचे लाडू आहेत ते बरेच दिवस टिकतात, शिवाय असेच्या असे राहतात, अजिबात कोरडे पडत नाहीत. मी याआधी रव्याच्या लाडवाची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे. बिना पाकाचे रव्याचे लाडू बनवले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता. नक्की ट्राय करून बघा. तर तुम्हाला एक लाडू मी दाखवते, हे पहा, टेक्स्चर याचं पहा, अगदी पेढ्यासारखं आलेलं आहे. शायनिंग किती सुंदर आलेली आहे. आता एक लाडू तुम्हाला हा मी तोडून सुद्धा दाखवते. पहा किती मऊसूत झालेला आहे, अगदी दाणेदार. हा लाडू खाताना अजिबात टाळूला चिकटत नाही. तर माझ्या या पद्धतीने या दिवाळीला तुम्ही असे हे बेसनाचे लाडू नक्की करून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला आजची ही बेसनाच्या लाडूची रेसिपी नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल मंडळी तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांना सुद्धा याचा फायदा होईल. मंडळी, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळत राहतील. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.